ऐन सणाच्या दिवसांमध्ये Nagpur शहरातली बस सेवा ठप्प झाली आहे. पगारवाढीच्या मागणीसाठी शहरातील आपली बस या बस सेवेतील कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. मोर भवन बस डेपोमध्ये कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. तर पगारवाढीसाठी बस कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन आहे. Nagpur मधून ही महत्त्वाची बातमी आहे. आपली बस या बसचे कर्मचारी सध्या संपावर गेलेत आणि संपावर जाण्याचं कारण म्हणजे पगारवाढीचा महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि अनेक सामान्य जनता ही बसेसमधून प्रवास करत असते, त्यावेळी या जनतेला आता हे वेठीला धरण्याचं काम आहे. अशा प्रकारे Nagpur मध्ये सध्या हे बस कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. तर या कर्मचाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
Nagpur शहर सेवेतील आपली बस सेवा ठप्प झालेली आहे. कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. नेमकं काय कारण आहे? नागेश सहारे जी आपल्यासोबत आहेत. नागेश दादा, काय आपल्या मागण्या आहे आणि अचानक हा बंद पुकारलाय अगदी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी?
दोन वर्षापासून युनियन जेव्हापासून आमची हे झालेली आहे तेव्हापासून आम्ही प्रशासनाला आणि आयुक्तांना मागणी केली आहे की कर्मचारी जे कंडक्टर ड्रायव्हर कर्मचारी आहेत त्यांचा पगार वाढण्यात यावा, ही आमची अनेक दिवसापासून मागण्या होत्या. पण त्यांच्याकडे बिलकुल वेळ नाही. ह्या गोरगरीब कर्मचाऱ्यांचं पगार वाढा संदर्भामध्ये एवढं एक रुपयासुद्धा त्यांनी वाढवलेला नाही. म्हणून आम्ही आज आज नवरात्राचा पहिला दिवस आहे, देवी ह्या गरीब लोकांवर प्रसन्न झाली पाहिजे ह्या हेतूने आम्ही पगार वाढाचा आज आम्ही आजपासून उपोषण याच्यामध्ये आता समजून जा दोन हजार अडीच हजारच्या जवळपास आहे.
कर्मचारी सहभागी झाले आहेत. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee चोवीस तास.